पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. सकाळी सुमारे साडेदहा वाजता पंतप्रधान मुंबईच्या नौदल गोदीत I N S Surat, I N S Nilgiri आणि I N S Vagsheer या नौदल युद्धनौकांचे राष्ट्रार्पण करतील. त्यानंतर दुपारी सुमारे साडेतीन वाजता ते खारघर येथील इस्कॉन मंदिराचे उद्घाटन करणार आहेत. तीन प्रमुख नौदल लढाऊ जहाजे कार्यरत करणे ही संरक्षण उत्पादन आणि सागरी सुरक्षेच्या क्षेत्रामध्ये जागतिक नेतृत्व करण्याच्या भारताच्या दृष्टिकोनातून घेतलेली एक उत्तुंग झेप आहे. I N S Surat P fifteen B हे मार्गदर्शित क्षेपणास्त्र विनाशक प्रकल्पातील चौथे आणि सर्वोत्तम जहाज असून जगातील सर्वात मोठ्या आणि सर्वात अत्याधुनिक विनाशकांपैकी एक आहे. शस्त्र, सेन्सर पॅकेजेस आणि प्रगत नेटवर्क केंद्रित क्षमतांनी ते सुसज्ज आहे. I N S Nilgiri हे P seventeen A stealth frigate प्रकल्पातील पहिले जहाज असून भारतातील नौदलात युद्धनौका डिझाईन विभागाने त्याची निर्मिती केली आहे. I N S Vagsheer P seventy five Scorpene प्रकल्पाची सहावी आणि अंतिम प्रकारातील पाणबुडी असून पाणबुडी बांधणीतील भारताच्या वाढत्या कौशल्याचे प्रतिनिधित्व करते. सांस्कृतिक वारशाला चालना देण्याच्या वचनबद्धतेनुसार श्री श्री राधा मदन मोहन मंदिर, खारघर येथील इस्कॉन प्रकल्पाचेही उद्घाटन करतील. नऊ एकरावर वसलेल्या या प्रकल्पात अनेक देवदेवतांची मंदिरे, वैदिक शिक्षणाचे केंद्र, प्रस्तावित वस्तुसंग्रहालय, सभागृह आणि उपचार केंद्रांचा यात समावेश आहे.